नमस्कार, तर आज मी तुमच्यासोबत माझ्या लहानपणीची एक आवडती रेसिपी शेअर करत आहे, तिळगुळाची पोळी. जानेवारी महिना सुरू झालं की आपल्या सगळ्यांच्या घरी तिळगुळाचे विविध पदार्थ आपण बनवतो. माझी सगळ्यात फेवरेट ही आहे तिळगुळाची पोळी. ही माझ्या आजीची रेसिपी आहे आणि ही पोळी एकदम मस्त खुसखुशीत होते, बिलकुलही चिवट होत नाही. यासाठी काही आजीचे टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे पोळीसाठी. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं बेसन टाकायचं आहे. बेसन टाकल्यामुळे ही पोळी खुसखुशीत होते, चिवट होत नाही. अर्धा चम्मच मीठ घातलं आणि सगळं साहित्य चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे दोन टेबलस्पून गरम तेल घेतलंय, चांगलं तेल कडकडीत गरम होऊ दिलं आणि त्याचं मोहन या कणिकामध्ये टाकायचं. पहिले चम्मचने व्यवस्थित फिरवून घ्यायचं, कारण तेल खूप गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. आणि नंतर मग हाताने छान हे तेल या कणिकाला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण या कणिकाला मोहन घालतोय. असं केल्यामुळे आपल्या पोळ्या ज्या आहे बिलकुलही चिवट होत नाही, मस्त खुसखुशीत होतात. हातामध्ये जर अशी मुठी बांधली तर ती बांधल्या जाते, म्हणजे मोहन या पिठांना व्यवस्थित बसलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला एक सेमी सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. ही पोळी करण्यासाठी डो कसा असावा हे पहिली टीप आहे. तर जास्त पातळ असला तर पोळी चिवट होते आणि घट्ट असला तर सारण व्यवस्थित पसरत नाही. त्यामुळे सेमी सॉफ्ट असा डो तयार करायचा आहे. बिलकुल अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, म्हणजे पुरीला जसा असतो त्याच्यापेक्षा थोडा सॉफ्ट आणि पराठ्याला करतो त्याच्यापेक्षा थोडा हार्ड. डो तयार करून झाला, मळून झाला की थोडं तेल घालायचं एखादा टीस्पून, परत छान चुरून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण आता तिळगुळ म्हणजे सारण तयार करूया. त्यासाठी इथे मी दीड कप एवढे तीळ घेतले आहेत, पांढरे एवढे अनपॉलिश्ड गावरान तीळ आहे. हे भेटलं तर हे घ्या, किंवा मग जर तुमच्याकडे जे पांढरेवाले तीळ उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता. हे तीळ आता एकदम लो गॅसवर भाजून घ्यायचे, सतत फिरवत. तीळ भाजताना तीळ थोडे असे उडायला लागतात. बघा इथे एक एक तीळ असा उडताना दिसत आहे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या गेलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे जे तीळ आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आता मी अर्धा कप एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा लो फ्लेमवर डार्क स्पॉट येईपर्यंत चांगले खरपूस भाजून घ्यायचे, बिलकुल अशा प्रकारे. तसं शेंगदाणे यामध्ये घालणं ऑप्शनल आहे, पण शेंगदाणे घातल्यामुळे छान बाइंडिंग येते. तर शेंगदाणे सुद्धा भाजल्यावर प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ आणि त्याचे साल काढून घ्यायची.
त्याच पॅनमध्ये दोन टेबलस्पून बेसन घेतलं आहे. बेसन छान लो फ्लेमवरच भाजायचं. पॅन जर खूप गरम असेल तर गॅस बंद करून या गरम पॅनमुळे बेसन आपाप म्हणजे आपोआपच भाजल्या जातं. छान गुलाबी कलरवर हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बेसन छान भाजलं गेलं आहे, बाजूला ठेवून देऊ. आता तीळसुद्धा थंड झालेले आहेत, मस्त भाजले गेले आहे. यामध्ये साल काढलेले शेंगदाणे घातलेत, एक कप एवढा गूळ घातलाय. गूळ छान बारीक चिरून घ्यायचा. तसं गुळाचं प्रमाण तुम्ही आपल्या म्हणजे आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये भाजलेलं बेसन टाकायचं. बेसनसोबतच इथे विलायची चार पाच घेतली आहे, त्याचे दाणे काढून टाकले आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर सगळं व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजचं जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये यामधलं अर्ध जे सारण आहे ते टाकलं आहे आणि याला मिक्सरमधून आता फिरवून घ्यायचं आहे. एकदम जास्तही तेल निघेपर्यंत फिरवायचं नाही आहे, बिलकुल अशा प्रकारे फिरवायचं आहे जेणेकरून सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित म्हणजे मिक्स झालं पाहिजे आणि बारीक झालं पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं आहे मिक्सरला चालून. जर तुम्ही हातामध्ये घेतलं तर त्याचे लाडूसुद्धा बांधता येतात. अशा प्रकारे आपल्याला हे सारण छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे कणिकसुद्धा एकदा चुरून घ्यायचं परत आणि मोठं लिंबू असतं ना त्या आकाराचं आता गोळा तोडून घ्यायचा आणि हातावर त्याला असं गोल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही किती मोठी पोळी करणार आहे त्यानुसार तुम्ही हे गोळे घेऊ शकता, पण जास्त मोठी न करता मीडियम साईजचीच करावी असं मी सजेस्ट करेल. तर आता हा जो गोळा आहे तो तांदळाच्या पिठीमध्ये असा रोल करून घ्यायचा आणि त्याची अशा प्रकारे वाटी तयार करून घ्यायची हातावर. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी करण्यासाठी वाटी करतो अगदी त्याचप्रमाणे वाटी तयार झाली की यामध्ये यामध्ये सारण भरायचं आहे. तर जेवढं आपण कणिक घेतलं आहे त्याच्या दुपटीने सारण भरायचं, तेव्हाच पोळीमध्ये सारण व्यवस्थित लागतं. सारण भरताना महत्त्वाची टीप आहे, जेवढं कणिक घेतलं आहे त्याच्या दुपटीने सारण घ्यायचं आणि सारण भरताना ते असं छान अंगठ्याने दाबून दाबून या वाटीमध्ये भरायचं, जेणेकरून हे सारण आपण जेव्हा पोळी लाटू किंवा जेव्हा आपण पोळी शेकू तेव्हा बाहेर येणार नाही. दाबून दाबून भरल्यामुळे सारण पोळीमधून फुटत नाही, पोळी फुटत नाही आणि सारण सुद्धा बाहेर येत नाही. तर बघा, जसं जसं आपण दाबतोय अंगठ्याने आणि बोट्याने आणि वर कणिक घेतोय तसं तसं ही जी गॅप आहे ती कमी होत आहे. असंच दाबत दाबत न्यायची जोपर्यंत ही गॅप पूर्णपणे बंद होत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी ज्या प्रकारे ही गॅप बंद करत आहे हाताने चोळून चोळून बिलकुल तशाच प्रकारे ही गॅप बंद करून घ्यायची. शेवटी असं दोन बोटाच्या चिमटीने ही गॅप पूर्ण फिलअप करून घ्यायची आणि उरलेलं जे कणिक आहे ते थोडं काढून घ्यायचं. तर असा गोळा तयार झाला आहे. गोळा आता तांदळाच्या पिठामध्ये परत रोल करायचा आहे आणि पोळपाटवर सुद्धा थोडं तांदळाचं पीठ भुरभुरायचं, जेणेकरून पोळी लाटायला इझी जाईल. सर्वात आधी हाताने अशी पोळी ही लाट म्हणजे पोळपाटावर छान अशी प्रेस करायची, जेणेकरून सारण सर्व बाजूला एकसारखं पसरलं जातं आणि नंतर लाटणं घ्यायचं आणि त्याने पोळी लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कणिक किंवा मैदा सुद्धा पोळीला लावायला वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटा, एकदम जास्त भार देऊन लाटू नका. ही पोळी जी असते तिळगुळाची ती थोडी पातळ असते, त्या अशी पातळ पोळी बनवायची आहे. तर पोळी तयार झालेली आहे. आता याला आपण मस्त भाजून घेऊया. तर इकडे तवा तापायला ठेवला होता. तुम्ही या पोळीला तूपही लावू शकता, तेलही लावू शकता, तेल लावून सुद्धा भाजून घेऊ शकता, पण मी ते तेल आणि तूप दोन्हीही मिक्स करून लावत आहे. जर तुम्हाला ही पोळी दहा ते पंधरा दिवस टिकवायची असेल तर तेल लावायचं आणि जर इन्स्टंट खायची असेल दोन तीन दिवसामध्येच तर तूप लावून ही पोळी छान भाजून घेऊ शकता. तव्यावर पोळी टाकले की जोपर्यंत वरून ड्राय होत नाही, त्याला थोडे बबल्स येत नाही तोपर्यंत पलटवायची नाही. नंतर दुसऱ्या साईडला पलटून घ्यायची आणि तूप लावायचं. जसं आपण हे तूप आणि तेलाचं मिश्रण लावत आहे तुम्ही बघू शकता इथे पोळी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तिळाची पोळी जेव्हा आपण त्याला छान भाजतो किंवा शेकतो तेव्हा ती पहिले फुगते आणि नंतर त्यामधली वाफ पूर्ण जाते आणि नंतर ती फुगत नाही, कारण थोडं थोडं त्यामध्ये गूळ असतो तो मेल्ट होतो आणि त्यामधून ती वाफ जी आहे बाहेर पडते. तर पोळी पहिले फुगते, त्याच्यानंतर मस्त अशी उलटण्याने त्याला प्रेस करून दोन्ही साईडला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे ब्राऊन पॅचेस येईपर्यंत भाजून घ्यायची. तर बघा मस्त अशी तिळाची पोळी भाजून घेतली आहे आणि अशाच प्रकारे मी सगळ्या तिळाच्या पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये पंधरा ते सोळा या साईजच्या तिळगुळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त खमंग आणि खरपूस भाजल्या गेलेल्या आहे आणि मस्त खुसखुशीत झालेल्या आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता सारण जे आहे ते अगदी पोळीच्या काठापर्यंत पसरलेलं आहे आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, ट्रिपला नेऊ शकता, बाहेरगावी सुद्धा ह्या पोळ्या नेऊ शकता.